हजार हजार रुपये हजार पंचवीस पंचवीस पन्नास पंचहत्तर अठरा सवे अठरा तेराशे पंचवीस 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 तेराशे पंधराशे पंधरा पंचपन्न पंचवीस सोळाशे रुपये पंचपन्न पंचवीस सतरा पंचपन्न पंचहत्तर अठराशे रुपये अठराशे अठराशे रुपये अठराशे छत्तीसशे साडेपाचशे सहाशे सहाशे सव्वा सहाशे सातशे सातशे रुपये चिंगडी सव्वा सात साडेसात आठशे आठशे नऊशे हजार रुपये चिंगडी हजार रुपये सातशे आठशे आठशे सव्वा आठशे साडेआठशे नऊशे नऊशे रुपये नऊशे पंचवीस पंचव्यासशे पन्नास पाचशे एक हजार एक हजार पंचवीस पंचव्यासशे पन्नास अकराशे पंचवीस पंचवीस पन्नास पंच्याहत्तर बाराशे अठराशे सव्वा साडे साडेबारा पावन तेरा तेराशे सव्वा तेरा साडे साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे एमटीसी वर्ग पाचशे पाचशे सवा पाचशे सहाशे सहाशे सव्वा सहा सातशे सव्वा सव्वा सात साडेसात पाचशे साडेआठ साडेआठशे साडेआठशे नऊशे साडे नऊशे एक हजार पंचवीस पन्नास पाचशे अकरा सव्वा अकरा साडे अकराशे साडे अकराशे रुपये डबल एक्स वर्ग पंच्याहत्तर अकरा सव्वा अकरा बारा बारा आपल्या शे सव्वा सवा बारा साडे बारा तेराशे आता सव्वा तेरा चौदाशे चौदाशे रुपये पंचवीस पव्न पंच्याहत्तरश पंधराशे तीस ला दोन तीसला ला होते बर वाटत बोला पाचशे होऊन गे पाचशे रुपये पाचशे साडेपाचशे सातशे सव्वा सर सव्वास नऊशे सव्वा साडे नऊ एक हजार पंचवीस पाव्न पाचशे अकराशे रुपये गोलटी अकराशे रुपये